तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना अर्पित करतो. आणि आज बऱ्याच वर्षाची, मला वाटतं दोन पिढ्यांची मागणी आज पूर्ण होते आणि आज या एकत्रित उपसा सिंचन योजनेच्या सर्वेक्षणाचा शुभारंभ आणि साकूर आणि जांभूळ या दोन कोल्हापूर बंधाऱ्याचं रूपांतर व्हर्टिकल बॅरेजमध्ये करण्याचा कामाची सुरुवात आज होत असताना ज्यांच्या सातत्याच्या सातत्यानं आणि प्रयत्नानं हे काम मार्गी लागत आहे, असे आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल खताळ, त्याचप्रमाणे ज्येष्ठ आपले नेते बाळासाहेब खेमनर, आपले भारतीय जनता पक्षाचे मंडळाचे अध्यक्ष गुलाबरावजी भोसले, आपल्या बोटा परिसरातील नेते माननीय जनार्दन पाटील आहे, माननीय श्री रऊफ शेख, आपले दुसरे मंडळाचे अध्यक्ष श्रीकांतजी गोमासे, हरिभाऊ गीते, सुभाषराव पेंडभाजे, किशोररावजी डोके, रवींद्र दातीर, किशोरजी खेमनर, अमृत अमृतताई कोळपकर, संगीताताई बांबळे का? साहेबभाई पटेल, बाबाजी सागर, हरिभक्त परायण, राऊतताई, शौकतभाई जागीरदार, साहेबराव वलवे, अशोकराव गागरे, रणजितजी तेलंगे, ॲडव्होकेट अमितजी जोगण. आता मोठी यादी आहे, काही नावं राहिले असतील माझ्याकडून. कृपया उपस्थित सर्व आपल्या जलसंपदा विभागाचे अधिकारी, मान्य अधीक्षक अभियंता शेटेसाहेब, मान्य कार्यकारी अभियंता गणेशजी हरदे, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता मान्य श्री गाय गाय समुद्रेजी, आपले गट विकास अधिकारी मान्य प्रवीणजी सिनारे, हेमंतजी थोरात, सर्व जमलेले या भागातील शेतकरी बांधव, भगिनी आणि उपस्थित मित्रांनो, आपल्या तालुक्यातील पठार भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने आता एका नव्या पर्वाची आपण सुरुवात करतोय आणि या परिवर्तनाला साक्षीदार होण्याचं मला भाग्य मिळतं, याच्यात मी मला स्वतःचा अतिशय मी त्या त्याबद्दल मी अतिशय समाधानी आणि आनंदी आहे. आजच बिहारच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि आपल्या सर्वांचे नेते, विश्वनेते, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमध्ये विरोधी पक्षाचा पूर्ण सुपडासाफ करून एकशे नव्वदवर एकशे नव्वदपेक्षा जास्त जागा एन डी एने त्या ठिकाणी जिंकल्या. मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री महोदय, आदरणीय आपले गृहमंत्री अमितभाई शाह, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सर्व भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपणही आपल्या टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. निवडणुकीच्या निकालामध्ये स्पष्ट झालं, विरोधी पक्षाचा सुपडासाफ फक्त सहा जागा मिळाल्या, फक्त सहा, दोनशे त्रेचाळीस पैकी, बरोबर ना? दोनशे तेवीस, दोनशे त्रेचाळीस फक्त सहा जागा. हां, पाच वेळा हो, मी विनाकारण एक वाढून दिले आपण.
म्हणजे व्होट चोरीचा इतका अपप्रचार केला त्यांनी, इथं मुंबईला मोर्चे काढले व्होट चोरीचे. म्हणजे दोन्ही बंधू आपल्या महाराष्ट्रातले जाणते राजे सगळे त्या व्होट चोरीच्या आंदोलनात सामील झाले. लोकांना खरं कळलं की चोर कोण आहे त्या निवडणुकीत दाखवून दिलं. निवडणुकीच्या काळामध्ये प्रचाराचा स्तर एवढा खालावला होता की आपण आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या मातृ मा-, मातेबद्दल सुद्धा जे वक्तव्य केलं, परंतु एखाद्या आपल्या मातृत्वाचा अपमान होतोय, लोकांना सुद्धा ती टीका फार जहरी लागली आणि लोकांनी सुद्धा मताच्या रूपानं एक ऐतिहासिक निकाल आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. आता व्होट चोरीचं कोणी आंदोलन करणार नाही, विनाकारण फोन लावायचे, मला दिल्लीहून फोन येतात की तुमचा पराभव कसा काय झाला. आता या लोकांनी विचारलं पाहिजे कसं झालं. परंतु विनाकारण एक बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न त्यावेळी लोकांच्या मध्ये निर्माण झाला. लोकांना नंतर वाटायला लागले की खरंच वोट चोरी काय, कोण म्हणतो लाव रे व्हिडिओ, म्हणतो लाव रे व्हिडिओ. आता काय ह्या बिहार निकालानंतर काय लावायचं शिल्लक राहिलं सांगा बरं तुम्ही. फार आरपार झालं तर काय अडचण नाही पाहिजे, मग लावायला सुद्धा जागा नाही. मित्रो, वर्षानुवर्ष या प्रतीक्षेत राहणाऱ्या या दुष्काळी भागातल्या लोकांना अनेक पिढ्या दुष्काळाचं सावट पाहावं लागलं. दोन दोन तीन तीन पिढ्या संपून गेल्या. लोकांच्या जीवनामध्ये नैराश्याच्या पलीकडे काही आलं नाही. आणि आज जे परिवर्तन झालं ते आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा या सगळ्या योजनेचा पाठपुरावा करायचा निर्णय घेतला आणि वर्षानुवर्ष पाण्याची पाण्यासाठी वाट पा-, पाहणाऱ्या आपल्या सगळ्या भागातील शेतकऱ्यांना आमच्या महिला भगिनी भगिनीच्या डोक्यावर जो हंडा आहे, वर्षानुवर्ष हंडा आहे, तो आता या सगळ्या योजनेमुळे तो आपण आता दूर करणार आहोत. पाणी देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. मला आठवतं मी साकूरला सभा झाली त्या काळामध्ये मी सांगितलं होतं की आपण या भागामध्ये पाणी आणू. आठवतं तुम्हाला? लोकांना म्हटलं काय खरं, चाळीस वर्ष होऊ शकतं, हा काय आणणार पाणी, असं मला वाटलं की नाही? पण आमच्या महायुती सरकारची क्षमता एवढी आहे, लात मारली तर पाणी काढण्याची ताकद आमच्या महायुती सरकारमध्ये आहे. पण या सरकारचं नेतृत्व आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे.
राज्याचं नेतृत्व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे, माननीय अजितदादांकडे आहे. आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांनी माझा विश्वास ठेवला. कोणत्याही आश्वास, कुठल्याही भूलथापाला आपण बळी पडला नाही, कोणत्या आमिषाला बळी पडला नाही आणि आपण तो इतिहास घडवून दाखवला. मला वाटतं केवळ दिलेला शब्द आपण त्याचा सन्मान ठेवला, म्हणून आजचा कार्यक्रम दिलेल्या शब्दाच्या वचनपूर्तीसाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे, या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण या भागामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आज मला कैलासवासी आपले बुवाजीची आठवण होते. म्हणजे अचानक आमचा एक आपला होतकरू कार्यकर्ता गेला, म्हणजे अचानक त्याला आजार लागला, दुर्दैव निधन झालंय, आपल्या सगळ्यांना स्वाभाविक दुःख आहे. त्या बुवाजीच्या माझ्या सारखं डोक्यामध्ये होतं, पाणी कधी येणार, पाणी कधी येणार, झोपत नव्हतं तो. आणि अतिशय क्रियाशील कार्यकर्ता ह्या प्रश्नाचा पाठपुरावा करणारा अचानक निघून जाणं हे अतिशय दुःखद घटना आहे. मला वाटतं व्यक्तिगत माझी हानी झालेली आहे, एक व्यक्तिगत मित्र गेल्याची भावना माझ्या मनामध्ये आहे. आज अनेक जुन्या लोकांच्या ठिकाणी आठवण होते. कैलासवासी तुकाराम पाटील खेमनर आहेत, मग आपले मला आठवतो खासदार साहेब असताना त्यावेळी हैदर पटेल होते, हैदर पटेल फार जुनी गोष्ट आहे ती, पण ते खासदार साहेबांचे फार चाहते होते. हैदर पटेल होते, आपले दत्तात्रय पेंडभाजे, तो मग नेहमी मला भेटत राहायचे, तो आज आपल्यामध्ये दिसत नाही. भास्करराव आपले कैलासवासी भास्करराव भोसले, ते खासदार साहेबांच्याबरोबर नेहमी असायचे. हे मी नाव काय सांगतो, हे सगळे साहेबांच्या आदरणीय खासदार साहेबांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते होते आणि निष्ठेनं आणि एक पूर्ण समर्पित अशा पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते होते. प्रभाकर पाटील खेमनर आहेत, सिराजुद्दीन शेख आहेत, दादा अब्दुल पटेल आहेत, दत्तू पाराजी गुळवे आहेत, अशी सगळी जुनी माणसं जी आहेत या सगळ्या लोकांनी कोणत्या प्रलोभनाला ते भीक घातली नाही, एकटे राहिले, संघर्ष करत राहिले. तर साकूरचा संघर्ष कमी नव्हता आणि त्यानिमित्तानं आज त्यांच्या सगळ्या संघर्षाचा परिणाम मला वाटतं आज आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. आज आपण मौजे खरशिंदे, शिंदोडी, बिरेवाडी, माडे बुद्रुक, साकूर आणि वरवंडी या धरणातून खऱ्या उपसा सिंचनद्वारे आपल्याला पाणी पुरवठा होत होता मला वाटतं. परंतु आपल्या आमदारांनी यामध्ये विशेष प्रयत्न करून हे काम सगळं जलसंधारण खात्याकडे होतं आणि मला जलसंधारण मंत्री संजय राठोडांचं अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की त्यांनी या सगळ्या योजना सहाच्या सहा जलसंपदा खात्याकडे वर्ग केल्या, पण आज आपल्याला हे काम सुरू करता आलं. त्यामुळे या उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण आपण करतोय. एकूण पाच चौदा पाझर तलाव आहेत, बंधारे आहेत. या संपूर्ण गावामध्ये गावांमध्ये त्याची आपण सहा गावांमध्ये कार्यवाही करतो. इथे नवीन आपला जो आग्रह आहे सगळ्यांचा, नांदूर खंदमा खंदरमाळे, खवठे दरेवाडी, रणखांबवाडी, अजून कोणतं कनसेवाडी, या गावांना अजून वाटतं नऊ आठ का नऊ गाव राहिले, हं गाव राहिले आहे त्या सुद्धा गावाचा समावेश करण्याबद्दलच्या सूचना मी आज या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणून त्याच्यावर राजकारण हे का राहिले, ते सोडले, मुद्दाम सोडले. आता मला त्यांना सांगायचं, लोकांनी तुम्हाला सोडून दिलेले का तुमच्या नादला घालता तुम्ही? आता लोकांना मुख्यतः आता तुमच्या आमदारांनी ज्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे, मला वाटतं निश्चितपणे दुष्काळी भागाला पाणी देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. आदरणीय खासदार साहेबांनी दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी आणि त्या त्यावेळचे ज्येष्ठ नेते कैलासवासी गणपतराव देशमुख या दोन्ही लोकांनी अथक प्रयत्न केले आणि समुद्रात वाहून जाणारं पाणी कोकणात आलं पाहिजे, कोकणाचं पाणी गोदावरीत आलं पाहिजे. आणि मला यासाठी मी भाग्यवान समजतो की आदरणीय खासदार साहेबांचं दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं स्वप्न ते जबाबदारी माझ्यावर पक्षाने दिली याचं मला जास्त समाधान आहे. कारण काम छोटं नाही आहे, कारण हे पाणी आज आपण ह्या धरणातून त्या पाझर तलावात घालतो, त्या पाझर तलावात दुसऱ्या पाझर तलावात घालतो, पाणी तर उपलब्ध झालं पाहिजे. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे, मी मंत्री झाल्यानंतर आम्ही पुन्हा सर्वेक्षण करायला सुरुवात केली. पहिल्यांदा पंचावन्न टी एम सी पाणी फक्त येणार होतं गोदावरीमध्ये. आता उल्हास खोऱ्यामधून आम्ही आता जो प्राथमिक सर्वे केलेला आहे त्यातून आणखीन पंधरा टी एम सी पाणी आपण मुळा धरणात आणण्याची त्याच्यामध्ये आता काय त्याच्यामध्ये कार्यवाही करतो. पंधरा टी एम सी भंडारदरामध्ये आणण्याची आम्ही त्या ठिकाणी कार्यवाही करतोय आणि दहा टी एम सी कुकडीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे अतिरिक्त पंचावन्न टी एम सी व्यतिरिक्त पाणी आपण उपलब्ध करतो. तर सर्व सुरू केलं आहे. मला वाटतं किती फूट पाणी किती आपलं लिफ्ट किती पाणी लिफ्ट आपलं आठशे हां आठशे मीटर ना, म्हणजे आठशे मीटर दरीतून आपलं ते पाणी उचलायचं आहे. तर हा तुमचा जो आता नवीन आपण हा सर्वेक्षण करून ज्या उपसा सिंचन योजना करतोय, ती पूर्वी चार चार पाच पाच उपसा सिंचन योजना चालायची, आता एकाच उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दोनशे मीटर पाणी आपण उचलतोय आणि मला वाटतं याला सोडतोय दरेवाडी ना खरशिंदला पाणी सोडतोय आपण. आणि त्यातून मग हे सगळे पाझर तलाव पाईपलाईनच्या द्वारे आपण चौदा पाझर तलाव अधिक आमदार महोदयांनी विनंती केल्याप्रमाणे जे काही सहा सात गावं आहेत त्या सगळ्या गावांचा तले तळे भरण्याची आपण आता व्यवस्था करतोय. हे यापूर्वी कोणाच्या लक्षात का आलं हे मला कळलं नाही, पण मुद्दा मी सांगत होतो की हे सगळं जे अतिरिक्त पाणी आणायचं आहे, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करायचं आहे, कारण आपलं जे महायुती सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणारं सरकार आहे. येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. म्हणजे अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं, मग संगमनेर तालुक्यात किती पैसे दिले आपण? तेवीस कोटी रुपये संगमनेर तालुक्याला दिले. रबीचं अनुदान आज जमा झालं प्रत्येकाच्या खात्यामध्ये. म्हणजे अविरतपणे काबड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहण्याची आमची सरकारची भूमिका आहे. त्याचाच भाग म्हणून हे ज्या ठिकाणी पाणी जात नाही त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून होतो. यंदा पावसाची परिस्थिती एवढी बदलली, मला आश्चर्य वाटेल की जायकवाडी धरण जे आहे ते एकशे पाच टी एम सी धरण, एकशे पाच, त्यातून दीडशे टी एम सी पाणी वाहून गेलं, इतका पाऊस झाला. अजूनही जायकवाडी धरणातून पाणी चालू ओव्हरफ्लो होतं. म्हणजे निसर्गाची काय किमया आहे. इथे आमचं याला गेलो जामखेडला ना, सीना कोळगाव जामखेड तालुक्यात धरण आहे, तर सीना नदीला शंभर वर्ष पाणीच गेलं नाही, लोकांनी नदीचं ओढे करून ठेवले. सात फक्त टी एम सी धरण आहे, सात टी एम सी. किती पाणी गेलं जातो आज यावर्षी पावसामध्ये? ऐंशी टी एम सी पाणी गेलं, दहा पट पाणी गेलं. आणि पहिल्या आलेल्या पुरामुळं ज्या नदीची पात्र सध्या फक्त दहा हजार क्युसेक्स पाणी जाऊन एवढंच ठेवले लोकांनी, तिथं दोन लाख क्युसेक्स पाणी गेलं. का हे चार किलोमीटर ह्या बाजूला पाणी, चार किलोमीटर ह्या बाजूला पाणी, किती जमिनी खरडून गेल्या.
जेवढे जवळजवळ बारा तेरा केटीवर आहे नदीवर बांधले, फक्त केटीवर उभे, दोन्ही बाजूने वाहून गेले सगळे, फक्त सांगडे उभे. निसर्गाचा कोप आल्यानंतर काय करू शकतो आपण? आज सगळे धरणं भरलेली आहेत, सगळे बंधारे भरलेली आहेत. मुळात धरणातून पाणी वाहते, मुळात धरणात रोज पाणी आवक चालूच आहे ना. मी पाहतो, मी ओढे चालू आहे, भरत चालू आहे पाणी त्याच्यातून. लोक मला विचारतात हे कसं शक्य झालं, म्हणजे एकच कारण शक्य झालं का, त्याला पायगुण लागतो म्हणून. काय झालं? आणि मी नेहमी सांगतो लोकांना की मनापासून आपण आपली इच्छाशक्तीप्रमाणे काम केलं पाहिजे. आपल्याला लोकांच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही आपण काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून जे काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे कामं करावे लागतात ते हातामध्ये घेतलेली आहेत. त्याकरता आमचं सरकार नेहमीच आपल्या शेतकऱ्यांच्या बरोबर राहील अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतोय. अनेक योजना सरकारने सुरू केल्या आहेत, त्याची वाच्यता मी करणार नाही, परंतु दोन प्रामुख्याने जे योजना आहेत, आमच्या लाडक्या बहिणीची एक योजना आहे. निवडणुकी अगोदर लोकांना वाटलं की लाडकी योजना योजना बंद होईल, योजना बंद झाली का? इथे बहिणी कमी दिसतात, लाड योजना बंद झाली का? अरे तुम्ही हो का नाही म्हणा ना, हां मोड उभं राहून सांगा, हां चालू आहे ना, फक्त इकडं पैसे द्यायचे नाही, गुलाबला पैसे द्यायचे नाही. आज आमच्या लाडक्या बहिणी समाधानी आहेत, त्यांना स्वतःचं एक नवं आयुष्य मिळालं. दुसरं, ही आरोग्य योजना आपण आणली. आदरणीय प्रधानमंत्र्यांची पाच लाख रुपयाची आयुष्यमान भारत योजना तुम्हाला सगळ्यांना घरपोच कार्ड दिले की नाही मागच्या का नाही मिळेल कार्ड? आता तेच आपल्या सरकारची महात्मा फुले जनआरोग्य योजना होती, ती दीड लाखाची आपण पाच लाख केली. चोवीसशे चोवीसशे आजाराचा समावेश केलेला आहे. आता चोवीसशे आजार म्हणजे मला आश्चर्य वाटलं, आपण हार्ट अटॅक आणि कॅन्सर आपण आपला आजार माहीत नाही, काही झालं का अटॅक निघाला. पण दुर्दैवाने यावेळी परिस्थिती इतकी भयानक होत चाललेली आहे मित्र की रासायनिक खतांचा वापर, औषधाचा वापर, कीटकनाशक कीटकनाशकाचा वापर त्यांनी माणसाचं आरोग्य पुरं बिघडून टाकलं. पूर्वी पंचवीस तीस वर्षापूर्वी शंभरात एक माणसाला कॅन्सर असायचा. आज काय स्थिती माहिती आहे तुम्हाला? जो आता वर्ल्ड हेल्थ जागतिक आरोग्य संघटनेचा सर्वे झाला, आपल्या देशामध्ये दहा पाठीमागे एक कॅन्सर आहे.
एवढा बदल झाला. तर नुसते फवारे चालू आहेत ना, आभाळ आलं का लगेच फवारा सुरू, टमाटर फवारा, काय काय ग्रामीण काय काय विकतात तुम्ही, फुलावरला फवारा, मग युरिया फेकी चालायची, मग पोटॅश आहे, नंतर अजून फॉस्फरस आहे. म्हणजे जेवढं रासायनिक खतांचा कीटकनाशकाचा वापर आपण करतोय तेवढी आपण आपलं आरोग्य धोक्यात घालतो मित्र, हे लक्षात घ्या. मी अनेक ठिकाणी आता भाषण करतो मी. आता तुम्हाला नैसर्गिक शेतीकडे जाताना एकदम होणार नाही सांगितलं की तुम्ही एकत्र येऊन दहा एकराचा, वीस एकराचा, पंचवीस एकराचा असं एकत्र प्लॉट करा. तुझं दोन एकर आहे, माझं दोन एकर आहे, त्याचं तीन एकर आहे. त्यातूनही नैसर्गिक शेती आपल्याला कशी करता येईल याचं एक मी पायलट मॉडेल तयार करतो. एकदा त्या गावातल्या दहा मुलांनी जर एकत्र एखादं मॉडेल तयार केलं तर त्या गावातले शंभर शेतकरी उभा राहतील की प्राकृतिक शेती काय आहे, त्याला प्राकृतिक शेती म्हणतात. आणि त्या प्राकृतिक शेतीच्या करता हे नवं आंदोलन आमदार साहेब आपल्याला उभं करावं लागणार. हे चालू राहणार का राजकारण, हा गेला तिकडं, तो इकडं आला, लोकशाहीने काय व्हायचं ते होणार आहे. आता नगरपालिका निवडणूक आहेत, उद्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आपल्या पाचवीला पुढे आहेत. मग ग्रामपंचायत सुरू होणार आहे, लगेच नगर ग्रामपंचायत झाली की सोसायटी सुरू होणार आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला या सगळ्या बाबतीत विचार केला पाहिजे. आणि माझा प्रयत्न मी आता माझ्याच मतदारसंघापासून सुरू करतोय. आणि सिलेक्टिव्ह मॉडेल तयार करायचं प्राकृतिक शेतीचे. काय प्राकृतिक शेती म्हणजे काय? कारण मित्रो, आज सगळ्यात जास्त स्तन स्तनाचा जो कॅन्सर आहे सगळ्यात जास्त परिणाम आपल्याकडे आहे. मी नगरच्या मेडिकल कॉलेजला पाहतो, प्रवरेच्या मेडिकल कॉलेजला पाहतो, कारण या शेतामध्ये काम करणाऱ्या आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना रोज त्या फवाऱ्याबरोबर काम करावं लागतं, रासायनिक खतावर काम करावं लागतं. त्याचा परिणाम, त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये व्हायला लागलं. ठीक आहे, सरकार मदत करते, सरकारने पुढाकार घेतला मदत करण्याचं म्हणून काय वाटत नाही, पण याचा अर्थ आपण बदलायचं नाही आपल्या स्वतःला असं म्हणून चालणार नाही. माझी तरुणाकडून अपेक्षा आहे. आता ठीक आहे, आमची जुनी मंडळी ती आता जुन्या एका वळणावर त्यांनी काम केलं आहे, जुन्या पद्धतीने त्यांनी शेती फुलवण्याचं काम केलं आहे, त्यांना आता नवीन पद्धत अवलंबणं शक्य नाही. आजची मुलं मग जी शेती करतात त्यांना शेतीची आवड राहिली नाही. आता आणखीन आमच्या खताळ साहेबांनी साकूर एम I D C जाहीर करून टाकली, सगळं काम संपलं त्यामध्ये.
उद्योग आपले आणलेच पाहिजे. उद्योगाशिवाय रोजगार निर्मिती होणार नाही. आपण शिर्डीची एम I D C काढली, आज पुढच्या सहा महिन्यामध्ये शिर्डी एम I D सीमध्ये दीड हजार मुलांना नोकरी लागणार, दीड हजार मुलं लागणार तुम्हाला. दीड हजार मुलं आमच्याकडे शिल्लक नाही, चार पाचशे दोन तीनशे असतात. तुमचे घेऊ ना, तुम तुमचं तुमचं पालकत्व मी घेतलेलं, मग पोर आपण त्यांना रोजगार द्यायचा घेऊ ना आपण. इथे साकूर एम I Sakuri Sakur पट्ट्यामध्ये M I D C होईल. नवीन नवीन खरं संशोधन उत्पादन करणारे कारखाने यायला फार उत्सुक आहे आपल्याकडे. त्यामुळे जेवढी जमीन तातडीने आपल्याला मिळवता येईल आपण तो प्रयत्न केला पाहिजे. कारण शेवटी तरुणांना त्यांचं भविष्य शोधायचं आहे आणि आता रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत त्यांना भविष्य नाही आहे. आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. ते बाकीचे काम होत राहतील. मला वाटतं एकूण राज्याच्या सगळ्या विकासात्मक प्रक्रियेमध्ये उद्योग असेल, शेती असेल, पाणी असेल, या सगळ्या कामाला प्राधान्य देताना मला आनंद आहे की आजच्या या परिसरामध्ये ही जी साकूर पठार भागातील सहा उपसा सिंचन योजना आहे आणि त्याच्या आता चौदा गाव होते मला वाटतं ना अगोदर, सहा गाव, चौदा पाझर तलाव होती, सहा गावं होती, आणखी आता तुम्हाला ही आठ गाव तुम्हाला देऊन टाकलेली आहे. सरसकट पुढच्या मला वाटतं किती दिवस लागेल तुम्हाला काम पूर्ण करायला? कोटी रुपये लगेच त्यांना मान्य करून दिले, तुम्हाला लगेच देऊन टाकतो पैसे. पैशाची अडचण नाही आहे, फक्त आता काम किती वेगाने करता तुम्ही. नाही नाही दोन वर्षात होणार नाही, एक वर्षात करतो आपण. आता चाळीस वर्ष लोक थांबले हो, अजून एखादं वर्ष थांबतील लोक. युद्ध पातळीवर करा, तुम्ही पैसे चिंता करू नका, काय ताकद लावायची लावा. आमच्या सगळ्या लोकांना पठार भागातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, तुम्हाला मी खात्री देतो. कारण तो विश्वास तुम्ही दाखवला आहे, जे परिवर्तन आपण केलेलं आहे, तुमच्या जनतेच्या विश्वासाला पात्र राहण्याचंच काम आम्ही करतोय. आणि म्हणून हे काम करताना तुमच्या साकूर आणि जांबू आणि जांबूचं बॅरेज करतोय. आज त्या केटीवरती काय अवस्था मी जाऊन पाहिलं आता, जांबूचं कसं आपण जेवढं पाणी वर वरून जातं तेवढं खालून चालू आहे. आता काही केटीवरमध्ये काही जाऊन राहिलेलं नाही, आता बॅरेजमध्ये रूपांतर त्याला करावं लागेल आपल्याला अशी स्थिती आहे. आणि मग मला वाटतं या केटीवरच्या रूपांतर आपण बॅरेज त्या कामाला सुरुवात करतोय आपण. इथं घोडीकार या ठिकाणी एक केटीवर झाला पाहिजे अशी याची मागणी आहे त्या अध्यक्षांची. घोडीकार शिंदोडी, तर त्या केटीवरचं सर्वेक्षण करायला मी सूचना देऊन टाकल्या. तिथे एक नवीन केटीवर बनवायला सूचना काम चालू आहे.
पिंपळगावचा मेळाचा मतदारसंघ. मग त्यांनी बरंच सांगितलं मला हे काय काय बदल माझं झाला, ते तर मी खात्री करून घेतो, पण तू काळजी करू नको, तू आता अध्यक्ष झालाय ना, अध्यक्षाचे जे आदेश मला येतील ते मी करतो तुम्हाला सांगतो. मी पक्ष अध्यक्ष आहे, आमच्या पक्षामध्ये अध्यक्षाचा फार महत्व आहे. त्यामुळं आपण आता हे निरंतरपणे काम सुरू केलेलं आहे, कामाची प्रक्रिया सुरू आहे, जे शब्द आम्ही दिले ते पूर्ण करतो हे तुम्हाला आज दाखवून दिले. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, शत प्रतिशत महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे ही तुमची जबाबदारी ठेवायची आहे. कुठल्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही, कुठल्या दबावाला बळी पडायचं नाही, हे तुम्ही सगळं काम करणार का? महायुतीचा उमेदवार निवडून देणार का? हात वर करून सांगा, मला निवडून देणार म्हणून. एवढी ताकद असतं काय चिंता आहे आम्हाला लोकांना? परिवर्तन ठरलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी मनापासून काम करा. जी जी मागणी तुमची पाण्यासाठी आहे मित्र, ती मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या आमदार अमोल काका पाटलांवर आहे आणि अमोलच्या माध्यमातून ती माझ्यावर आहे, तुम्ही निश्चित राहा. एवढी खात्री देऊन थांबतो.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.